श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू संस्कृतीमधील गुढीपाडवा हा सर्वात मोठा आणि 3.5 मुहूर्तांपैकी एक असा सण आहे. या दिवशी नवीन गोष्टी खरेदी करणे, मंगल कार्य करणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती अनेक जण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोने घेतात. या दिवशी नवीन घरात गृहप्रवेश देखील केला जातो. मोठी गुंतवणूक देखील पाडव्याच्या मुहूर्तावरती लोक करतात. कोणतेही शुभ कार्य या दिवशी मुहूर्तावरती केले जाते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी उभारत असतो, तर त्या गुढीला देखील खूप महत्त्व आहे आणि नंतर त्या ज्या काही वस्तू असतात तर त्या वस्तूंचं काय करावं हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचाच आपण उपाय देखील करायचा आहे. गुढी पूर्व दिशेला उभारणे खूप शुभ मानले जाते, कारण या दिशेला सूर्योदय होतो. म्हणूनच पूर्व दिशेला शुभ ऊर्जा आणि नव्या गोष्टींच्या शुभारंभाचे प्रतीक मानले जाते. या व्यतिरिक्त तुम्ही उत्तर पूर्व दिशेमध्येही गुढी उभारू शकता, ज्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी देखील नांदेल. आता या दिवशी आपण गुढी उभारायचीच आहे, पण त्यासोबत आपण काही उपाय देखील करायचे आहे. आता आपण धन्यांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय अगदी आपण सकाळी करू शकता किंवा सकाळी जर वेळ मिळाला नाही तर सायंकाळी, संध्याकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. पण गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभरामधून आपण कधीही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतं, तर घरातील कोणतेही व्यक्ती हा उपाय करू शकते. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता आपण धन्यांचा उपाय करण्यासाठी पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण जेव्हा एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी हा ठरत असतो. आता या दिवशी सोने चांदी खरेदी करणे शक्य असेल तर आवर्जून सोने चांदी खरेदी करा, पण सोने चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर या दिवशी माता लक्ष्मी स्वरूप ज्या काही वस्तू आहे तर त्या वस्तू आपण खरेदी करायच्या आहे. मग यामध्ये तुम्ही धने खरेदी करू शकता. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे समजले जातात. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी देखील आपण धन्यांचा उपाय, धन्यांची सेवा ही करतच असतो. तर आपण या दिवशी थोडेसे धने खरेदी करायचे आहे. अगदी 5 रुपयाचे, 10 रुपयाचे धने खरेदी केले तरी पण चालेल. दुकानातून धने खरेदी केल्यानंतर आता आपण ते एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. आता मग वाटीमध्ये धने काढत असताना जे काही अर्धे धने असतील तर ते आपण साईडला ठेवायचे आहे आणि जे काही अख्खे धने आहे तर तेच धने आपल्याला उपायासाठी घ्यायचे आहे.
आता हे धने एका वाटीमध्ये काढल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. प्रथम देवघरामध्ये एक दिवा लावावा. या दिव्यामध्ये आपल्याला एक भीमसेनी कापराची वडी तसेच चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच कापराच्या वासाने माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता हा उपाय करत असताना आपण आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे की ज्यामुळे आपल्या संपूर्ण घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही राहील. आता आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तसेच महालक्ष्मी अष्टकम देखील आपण 11 वेळा म्हणायचं आहे. आता तुम्हाला म्हणणे खूप अवघड वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दोन सेवा आपण या दिवशी आवर्जून करायच्याच आहे. आता सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणामधील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण माता लक्ष्मीला सांगायचे आहे. आता यानंतर हे धने आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी तिथेच ठेवायचे आहे. थोडा वेळ तिथेच राहू द्या आणि त्यानंतर आपण या धन्यांचा वापर करायचा आहे. त्यामधील आपण थोडे धने घ्यायचे आहे. लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. या लाल रंगाच्या कपड्यावरती आपण थोडेसे धने ठेवायचे आहे आणि याची आपल्याला पोटली बनवायची आहे. त्यानंतर हे धने आपण जिथे पण पैसे ठेवत असतो तर तिथे ठेवायचे आहे. मग तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. यामुळे आपली धनप्राप्तीची इच्छा ही पूर्ण होत असते व आपल्या घरामध्ये सतत पैसा हा येत असतो. माता लक्ष्मी देखील ही स्थिर स्वरूपामध्ये राहत असते. त्यामुळे या दिवशी आपण धन्यांचा हा उपाय आवर्जून करायचाच आहे. तसेच यामधील काही धने आपण पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये देखील ठेवायचे आहे की ज्यामुळे आपल्याला कधीही धनधान्याची कमतरता ही भासणार नाही. त्याचसोबत आपण 11 धने घ्यायचे आहे. हे धने घेऊन आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. आता आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे आणि त्या ओल्या हळदीने आपण त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता त्या स्वस्तिकवरती आपण मातीची पंती ठेवायची आहे किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपण 11 धने घ्यायचे आहे आणि हे 11 धने आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आता तुळशीजवळ आपण असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. तर आपल्याला भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण हा मंत्र जप करायचा आहे.
आता मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही तुळशी मातेला सांगायची आहे. मग कठीणामधील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने तुळशी मातेजवळ सांगायचं आहे. अगदी मुलांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल तर ते देखील तुम्ही माता लक्ष्मीला सांगू शकता. आता यानंतर आपण ते धने तिथेच राहून द्यायचे आहे. तुळशीला आपण 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तुळशीला प्रदक्षिणा करणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा करायची आहे. तुळशी मातेचं मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. अगदी हा उपाय आपण सकाळी करू शकता किंवा सायंकाळी केला तरी पण चालेल. आता हे धने आपण दिव्यामध्ये तसेच राहून द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी आपण हे धने उचलायचे आहे आणि हे धने तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये टाकायचे आहे. मग तुमच्या घरातील एखाद्या कुंडीमध्ये टाकायचे आहे किंवा तुम्ही शेतामध्ये देखील टाकू शकता. फक्त हे धने इतर कोणत्याही शेतामध्ये टाकायचे नाही किंवा इतर कुणाच्याही कुंडीमध्ये टाकायचे नाही. आपण आपल्याच घरी हे धने टाकायचे आहे, कारण की हे धने जसजसे उगतात तसतशी आपली प्रगती होण्यास सुरुवात होत असते. तसेच वाटीमध्ये जर काही धने राहिले असतील तर ते धने देखील तुम्ही या कुंडीमध्ये टाकू शकता. तसेच काही धने आपण स्वयंपाकामध्ये वापरले तरी पण चालेल. यामुळे देखील आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येत असते. तसेच या दिवशी आपण धने कुणालाही उसने म्हणून द्यायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती धने मागण्यासाठी आली तरी पण आपण तिला आपल्या घरामधील धने द्यायचे नाही, कारण की धने हे धनप्राप्तीसाठी महत्त्वाचे मानले जातात आणि धने म्हणजे लक्ष्मीच आहे. म्हणजे आपण जर एखाद्याला हे धने दिले तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. त्यामुळे या दिवशी धने हे आपल्याला कुणालाही द्यायचे नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहे घरामध्ये, मग तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल, तसेच आपल्या घरामधील झाडू असेल, तर या वस्तू देखील आपण या दिवशी कुणालाही देऊ नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.